Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamuमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते गावाकडच्या पद्धतीनं आंबट गोड तिखट अशी एकदम स्वादिष्ट चव असणारी कच्च्या टोमॅटोची सुकी भाजी. या भाजीला काही जण टोमॅटोची चटणी असं पण म्हणतात. ती कशी करायची ते बघू. कच्च्या टोमॅटोच्या भाजीसाठी इथं मी मध्यम आकाराचे कच्चे 4 टोमॅटो घेतलेत. ते वजनाने 400 ग्रॅम आहेत. हे टोमॅटो मी धुवून घेतलेत. आता त्याच्या बारीक फोडी करायच्या. हे त्याचे देठ काढायचे आणि आडवे 2 भाग करायचे आणि त्यातल्या निघतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या. कच्चे असल्यामुळे थोड्याच बिया निघतायत त्याच्या. या पद्धतीने सगळे टोमॅटो आडवे चिरून सगळ्या टोमॅटोच्या बिया काढून घेते. टोमॅटोतले बिया काढून झालेत. आता सुरीने त्याचे छोटे चौकोनी तुकडे करायचे. हे मी इथं त्याचे बारीक तुकडे करते. जास्त मोठे तुकडे करायचे नाहीत, कारण ही भाजी पाणी न घालता फक्त वाफेवरच शिजवणार, म्हणून त्याचे छोटेच तुकडे करायचे. हे बघा, या पद्धतीने टोमॅटोच्या बारीक फोडी करून घेतलेत. सगळ्या टोमॅटोच्या बारीक फोडी करून झालेत. आता भाजीला इतर साहित्य काय काय लागणार ते बघू. साहित्यात घेतले 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून. या भाजीला कांदा थोडा जास्तच लागतो. हे या पद्धतीने बारीक चिरलेत. 1 गड्डी लसूण ठेचून घेतलाय. 2 टीस्पून घरचा कांदा लसूण मसाला. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी थोडी तिखटच चांगली लागते. रंगासाठी 2 टीस्पून बेडगी मिरची पावडर, त्याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून धना पावडर, 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, 2 टेबलस्पून गूळ घेतला आहे. हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. पाव टीस्पून जिरं, पाव टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग, 8-9 कढीपत्त्याची पानं आणि लागणारी थोडीशी कोथिंबीर. साहित्य बघून झाले. आता भाजी करायला सुरुवात करू. मीडियम गॅसवर कढई गरम झाली, त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातले. तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल गरम झाले, मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली, त्यामध्ये आता जिरं घालायचं. जिरंही चांगलं फुलू द्यायचं. कढीपत्ता घातला. आता त्यामध्ये लगेच ठेचलेला लसूण घालायचा आणि हे सगळं मी हलवून घ्यायचं. लसूण आपल्याला तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. हा लसूण तांबूस रंगावर झाला. आता त्यामध्ये हिंग घालायचं. हिंग अगोदर घालायचा नाही, करपतो म्हणून. आता लगेचच त्यामध्ये कांदा घातलाय. कांदा पण चांगला हलवून घ्यायचा.
कांदा आपल्याला तांबूस रंगावर करायचा नाही, फक्त तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे. हा कांदा ट्रान्सपरंट झाला. आता त्यामध्ये हळद घातली, कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, धनेपूड, हे कोरडे मसाले फोडणीत परतायचे. मसाले परतलेत. आता त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि तोही सगळा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा. चांगला खालीवर करून घ्यायचा. आता गॅस बारीक करून टोमॅटोला वाफ येण्यासाठी 1 मिनिट झाकून ठेवायचा. 1 मिनिट झाला आहे. टोमॅटोची भाजी परत हलवून घ्यायची, खालीवर करून घ्यायची. भाजी खालीवर करून झाली. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलंय, ते मिसळून घ्यायचं भाजीमध्ये. हे मीठ मिक्स झाले. आता इथं मी 2 टेबलस्पून गुळापैकी 1 टेबलस्पून गूळ घातला आहे आणि उरलेला मग चव बघून घालणार. हे सगळा गूळ मिक्स करून घेतला. आता 1 मिनिट भाजी शिजण्यासाठी झाकून ठेवायची. गॅस आपला बारीकच आहे. हा 1 मिनिट झाला आहे. भाजी हलवून घेतली आणि मी टेस्ट केली तर मला गूळ थोडा कमी वाटते म्हणून हा उरलेला 1 टेबलस्पून गूळ पण त्यात घातलेला आहे. आता परत हा गूळ मिक्स करायचा आणि परत एक अर्धा मिनिट झाकून वाफ द्यायला ठेवायचं. हा अर्धा मिनिट झालेला आहे. भाजी हलवून घ्यायची. नंतर घातलेला गूळ पण भाजीत वितळला आहे. आता टोमॅटो शिजले का बघू. हे टोमॅटो शिजलेलं आहे, लगेच त्याचे तुकडे होत आहेत. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि तोही मिसळून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट अगोदर नाही घालायचा कारण खाली लागतं कढईला. आता अर्धा मिनिट परत झाकून ठेवायचं. हा अर्धा मिनिट झाला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि ती मिसळून घ्यायची. ही आपली आंबट गोड तिखट अशा मिश्र चवीची टोमॅटोची भाजी तयार झाली. सर्व करू. ही टोमॅटोची भाजी आंबट गोड तिखट चवीची असल्यामुळं ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तसेच चपातीबरोबर खायला खूपच छान लागते. आणि भाजी सुकी असल्यामुळे आपण टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने एकदा टोमॅटोची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की याची चव आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.